या जिल्ह्याला लागले लाचखोरीचे ग्रहण. विविध शासकीय कार्यालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय नागरिकांची कामेच होत नाही. अशाच एका प्रकरणात महावितरणच्या एका लाईनमनला पंधरा हजाराची लाच घेताना बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले. बीड जिल्ह्यामध्ये लाचखोरे अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. तसेच बीड जिल्ह्याला लागलेल्या लाचखोरीच्या ग्रहणाचा भांडाफोड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाकडून करण्यात येत आहे. लाचखोरावर मोठमोठ्या कारवाया सुरू असतानाच आता एका प्रकरणात पंधरा हजाराची लाच घेताना महावितरणच्या लाईनमनला व एक हॉटेल चालकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले आहे. त्यांनी नवीन मीटर बसवून वीज चोरीचा अतिरिक्त दंड न लावण्यासाठी लाईनमन जीवन मुंडे यांनी वीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. परंतु ती तडजोड करून पंधरा हजाराची रक्कम घेताना रंगेहात पकडले आहे. तक्रारदार बीड तालुक्यातील मंजिरी फाटा पाली येथील व्यावसायिक असून तेथील मीटर जळाल्याने नवीन मीटर बसवून देण्यासाठी अर्ज केला होता. परंतु यासाठी या लाचखोर लाईनमनने लाचेची मागणी केली होती. त्यानुसार ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड तालुक्यातील मंजिरी फाटा येथे केली आहे. या प्रकरणी लाईनमनवर व हॉटेल चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.